नमस्कार. M C C Medical Counselling Committee, जी की एम्स, जिपमर, गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंधरा टक्के सीट्स, त्यानंतर डीम्ड कॉलेजेसच्या सीट्स, तर यासाठी हे काउन्सिलिंग असतं. तुम्हाला जर समजा ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करायचं असेल तर नक्कीच तुम्ही जिजाऊ अकॅडमी जॉईन करण्याचा विचार करू शकता. आमचे प्रत्येक ग्रुप वेगळे आहेत, त्याचे ऍडमिन वेगळे आहे. जो नंबर पब्लिक असतो तर तो लागेलच याची गॅरंटी नाही, पण जो नंबर ग्रुपमध्ये आहे, ऍडमिनचे नंबर आहे, त्याला जर का तुम्ही मेसेज केला तर ताबडतोब रिप्लाय मिळतो. तुमचा प्रश्न जर व्हॉट्सअप करण्यासारखा नसेल, कॉल जर असा मेसेज केला तर तुम्हाला कॉल सुद्धा ताबडतोब येतो. तर त्यामुळे तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करण्याचा विचार करू शकता. ऑफिसला व्हिजिट करू नका, कारण ऑफिसला व्हिजिट करून काउन्सिलिंग जॉईन करणं टोटल बंद झालेलं आहे. बघा, आता एमसीसीचं काउन्सिलिंग नेमकं कुणी करावं? तुमचा स्कोअर जर चांगला असेल तर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजसाठी एमसीसी काउन्सिलिंगचा विचार करा. दुसरे स्टुडंट की ज्यांचा स्कोअर चांगला नाही पण बजेट चांगलं आहे, वीस, पंचवीस, तीस लाख रुपये पर इयर एमबीबीएस साठी देऊ शकतात, bds साठी सव्वा चार, साडेचार, पाच लाख रुपये पर इयर देऊ शकतात, तर त्यांनी एमसीसी काउन्सिलिंगचा विचार करायला पाहिजे. कारण अलॉटमेंट जे आहे तर त्या सहज पहिल्या राऊंडला कट ऑफ कमी असतो, तर त्यामुळं याचा अलॉटमेंट सहज होतात. बघा, आता काही लेटेस्ट नोटीस या ठिकाणी आलेली आहे. या नोटीसचा जर विचार केला तर आता सध्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत कुठे जॉईन नसाल, जॉईन करण्याचा विचारात असाल तर नक्की तुम्ही जिजाऊ अकॅडमीचा विचार करू शकता. स्वतःचं काउन्सिलिंग स्वतः करायचं असेल तर ते सुद्धा करता येतं. फक्त नियमांची थोडी माहिती करून घ्या, नंतरच या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घ्या. आज आपण थांबूया. Okay, bye.